च्या स्वत्वाचा सन्मान जपला वेगळा, राष्ट्रवादी काँग्रेसचा जागतिक महिला दिन आगळा वेगळा. सन्मान स्त्री शक्तीचा गाथा सन्मानाची अशी टॅगलाईन घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने कोल्हापुरात झालेला कार्यक्रम सावित्रीच्या आधुनिक लेकी असलेल्या भगिनींच्या स्त्रीत्वाचा सन्मान करणारा ठरला. चूल आणि मूल ही जबाबदारी समर्थपणे पेलत प्रशासकीय अधिकारी, वकिली, डॉक्टरी पेशाबरोबरच महापालिका आणि जिल्हा परिषद क्षेत्रात समर्थपणे आशा वर्कर, शिक्षिका ते झाडू कामगार म्हणून काम करत आपले अस्तित्व ठळकपणे जपणाऱ्या महिला भगिनींना एकाच छताखाली आणून स्त्री शक्तीचा सन्मान करण्याचा अभिनव उपक्रम राबवत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महिला आघाडीने लक्षवेधी पद्धतीने जागतिक महिला दिन साजरा केला. या उपक्रमाच्या माध्यमातून सामान्य स्त्रीमध्ये दडलेल्या असामान्यत्वाचा सन्मान जपला गेला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष असलेले माजी स्थायी समिती सभापती आदिल फरास यांच्या पुढाकाराने बिंदू चौक परिसरातील अक्क महादेवी मंडप सभागृहात हा सन्मान सोहळा झाला. पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा डॉक्टर जाहिदा मुजावर, शहर अध्यक्षा माजी नगरसेविका रेखा आवळे यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवती शाखेने हा उपक्रम राबवला. माजी महापौर श्रीमती हसीना फरास आणि माधवी गवंडी यांच्या प्रमुख उपस्थितीत या आधुनिक सावित्रीच्या लेकींचा सन्मान सोहळा झाला. यामध्ये 55 पेक्षा अधिक सक्षम महिला भगिनींचा सत्कार करण्यात आला. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी महिला आघाडीच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या शोभा खामकर, जिल्हा उपाध्यक्षा शीतल तिवडे, सौ मीरा मोरे, सुमन वाडेकर, साक्षी भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. संयोजन शहर अध्यक्षा पूजा साळुके, उपाध्यक्षा सोनाली कानविंदे आदींनी केले. याविषयी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष आदिल फरास यांनी या उपक्रमाच्या आयोजनामागील भूमिका विशद केली.
गाथा सन्मानाची हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या अध्यक्षा आदरणीय रुपालीताई चाकणकर यांनी सर्व महाराष्ट्र राज्यामध्ये राबवण्यासाठी दिलं. कोल्हापूरच्या महिला आघाडीच्या वतीने आज समाजातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या, अतिउत्तम काम करणाऱ्या अशा महिला शोधून, मग इंजिनियर, डॉक्टर, वकील असतील, किंबहुना आशा वर्कर असतील, मग अंगणवाडी सेविका, मदतनीस, आरोग्य कर्मचारी अशा विविध क्षेत्रामध्ये जे समाजासाठी राबणाऱ्या, काम करणाऱ्या, प्रयत्न करणाऱ्या अशा महिलांचा सत्कार घेतला. अतिशय उत्तम उपक्रम अध्यक्ष आमच्या शहराच्या रेखाताई आवळे, जायदाताई मुजावर, पूजाताई साळोखे आणि सर्व टीमनी या ठिकाणी आमच्या महिला आघाडीने घेतलेला आहे. अतिशय उत्तम प्रकारे सत्कार त्यांना या ठिकाणी सर्टिफिकेट देखील देण्यात आलेला आहे आणि महिलांना या सत्काराच्या माध्यमातून शाबासकीची थाप देण्याची जी भूमिका माननीय अजितदादा पवार असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब असतील, प्रफुल्ल पटेल साहेब असतील आणि या जिल्ह्याचे नेते जिल्हाध्यक्ष श्रावण हसन मुश्रीफ साहेब असतील, यांनी निश्चितपणानं या कार्यक्रमाच्या माध्यमातून केलेला आहे. अशीच ऊर्जा निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये देखील असं सामाजिक काम करणाऱ्या विविध क्षेत्रातल्या प्रत्येक व्यक्तीला करण्याचा मानस आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस कोल्हापूरच्या वतीनं या ठिकाणी ठरवलं.
शाहू न्यूजसाठी वरिष्ठ कार्यकारी संपादक नवाब शेख, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.